जामनेर तालुक्यातील चिंचखेडा बुद्रुक या गावातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार व तिचा खून करून आरोपी फरार झाला होता. फरार आरोपी सुभाष उमाजी भिल याला गुरुवारी पोलिसांनी जेरबंद केलाय. त्यानंतर त्याला आपल्या ताब्यात द्यावा अशी मागणी करत जमावानं जामनेर पोलीस ठाण्यावर रात्री हल्ला केल्याची घटना घडली आहे. जामनेर पोलीस स्टेशनमध्ये हा रात्री प्रकार घडलाय. या घटनेत संतप्त जमावानं पोलीस ठाण्यावर दगडफेक देखील केली आहे. त्यात पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह दहा पोलीस कर्मचारी जखमी झालेत. जमाव शांत होत नव्हता. जमावाच्या दगडफेकीत पोलीस ठाण्याच्या काचा फुटल्या. संतप्त जमावानं एक दुचाकीही जाळली. अनेक वाहनांच्या काचा फोडल्या. पोलीस ठाण्याबाहेर पोलिसांच्या दुचाकींची तोडफोड करण्यात आली. तरी या घटनेत पोलिसांनी रात्री दहा संशयितांना ताब्यात घेतलंय.
ना, बरोबर. बेकायदेशीर आपण जर करत आपल्याला गुन्हा दाखल होईल. आरोपी साहेब म्हणणार असं की आरोपी पोलीस प्रशासन ताबामा आरोपी स बरोबर का? ते का?
जरा पटकन.
हा सर, क- काय झालं जामनेर इथे जी घटना घडली होती ते आरोपी अटक करण्यात आले आहे.
हा, अ, बरोबर आहे. जामनेरची जी घटना झाली होती तर ती अ, त्याचा जो आरोपी आहे तर त्याची अ, माहिती मिळाल्यावरून बाजारपेठ पोलीस आणि सिटी पोलीस अ, दोघांच्या संयुक्त कर्मचाऱ्यांनी मिळून त्याला त- ताब्यात घेतलेला आहे आणि त्याला आता सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचं वैद्यकीय तपासणी वगैरे करून उद्या न्यायालयात वगैरे हजर करून त्याची पुढील कारवाई करण्यात येईल.
आता
अटक अटक आम्ही म्हणजे बाजारपेठ अ, पोलीस स्टेशन म्हणजे प- आणि अ, सिटी पोलीस स्टेशनचे एक कर्मचारी आहे आणि बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या लोकांनी अटक केली.
नेमका स्पॉट कोणता होता जिथनं हे?
पण सर, याच्यामध्ये तर असं म्हणणं आहे की अर्धा तास.
स्पॉट सातारा साताऱ्याकडे विटा भट्ट्याकडे त्याला लोक मारहाण करणार होते, तर त्या त्या इन्फॉर्मेशनवरून पटकन जाऊन आम्ही ताब्यात घेतलं त्याला. आणि सुरक्षित
सर, स्थानिक गुन्हे शाखेचं म्हणणं आहे की त्यांनी अर्ध्या तासात आरोपीला अटक केलेलं आहे.
स्थानिक गुन्हे शा आता असं मला त्यांना म्हणता येणार नाही, पण आ- आ- आरोपी आरोपी मी स्वतः माझ्या गा गाडीत ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणला.
प्रेस नोट प्रेस नोट त्यांनी काढली तशी.
पोलीस स्टेशनवरून मी स्वतः जामनेर पी आयला हँडओव्हर केला आहे. ठीक आहे, आलं लक्षात आता मी त्या एल सी बीने कसा अटक केला, कधी केला त्याच्याबद्दल मला काही म्हणत
दुसरं आज आ- आता जे भुसावळचा माहोल जो खराब होत आहे, इथे लोक जमावबंदी वगैरे झालेली आहे.
हां, पण एक गोष्ट आहे, त्यांची त्यांची इन्फॉर्मेशन होती, त्यांचं त्यांनी अ, त्यांना इथे इन्फॉर्मेशन मिळाली होती, त्यांनी स- त्याचं कॉल लोकेशनही काढलं होतं आणि त्याच्यावरून त्यांचे लोक आले पण होते, पण त्याच्या आधीच बा- बाजारपेठ पोलिसांनी त्याला उचलून घेऊन गेले होते.
आज
सर, जामनेर असेल किंवा भुसावळमध्ये आदिवासी समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. कारवाईची मागणी केल्या केली आहे का?
कारवाई तर केलीच ना, गुन्हा दाखल आहे त्याच्यावर, त्याला अटक केली आणि आता कोर्ट जे आहे कायद्याने त्याची काय जी प्रोसिजर आहे ती सगळी बरोबर होईल.
आता तालुका पोलीस स्टेशन किंवा जामनेर पोलीस स्टेशन या इथे आदिवासी भील समाज लोकांनी ठिय्या आंदोलन वगैरे केलेलं आहे, तर काय बोलू?
नाही, ते आंदोलन त्यांचा अधिकार आहे आंदोलन करणे, त्यांना जे ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतो त्यांनी आंदोलन करणे शांततेच्या मार्गाने करावं, त्याचा तो त्यांचा अधिकार आहे.